नमस्कार मैत्रिणींनो, chicken हा प्रकार सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो. कोणी चिकनचा अळणी रस्सा बनवतं तर कोणी चिकनचा पांढरा रस्सा. आज मी बनवणार आहे चिकनचा अळणी रस्सा आणि त्याचबरोबर चिकन सुकंही मी बनवणार आहे. पण मी आज तुमच्यासोबत फक्त चिकनच्या अळणी रस्स्याची व्हिडिओ शेअर करत आहे, कारण व्हिडिओ खूप जास्त लाँग व्हायला नको ना म्हणून. आता सगळ्यात अगोदर कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून झालं की मग यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. यामध्ये जास्त मसाले अजिबात वापरायचे नाहीत, फक्त दोन मसाले आपल्याला यामध्ये वापरायचे आहेत. एक म्हणजे हळद आणि दुसरं म्हणजे खलासणी, जी आपण घरामध्ये जनरली करूनच ठेवतो, धनेजिरे पावडर जी असते ना मिक्सवाली ती. यापेक्षा जास्त मसाले अळणी रस्सा बनवताना वापरायचे नाही आहेत, त्याची चिकनची तेवढी जास्त चव येत नाही. आपण जे गरम मसाले वापरतो ना त्याचाच खूप जास्त स्वाद येतो आपल्या अळणी रश्श्यामध्ये. म्हणून मग फक्त धनेजिरे पावडर आणि हळद यामध्येच हे chicken बनवायचं आहे, शिजवायचं आहे सुरुवातीला, ज्यामुळे आपण जो रस्सा प्यायला घेतो ना त्या रश्श्यामध्ये चिकनची खूप सुंदर अशी चव येते, असं माझी श्रावणी सांगते. ठीक आहे, आता हे सगळे मसाले परतवून झाले, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरही घालून घेतलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर घाला, अदरवाईज कोथिंबीर नाही घातली तरीसुद्धा चालेल. हे मग chicken घालून ते परतवून घ्यायचं आहे. chicken पहिल्या सुरुवातीला एक दोन मिनिटासाठी मीठ न घालताच यामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता आपण बनवतोय अळणी रस्सा, मग मीठ कसं घालायचं? हो, चिकनच्या अळणी रश्श्यामध्ये पण मीठ घातलं जातं, ते बिना मिठाचं तेवढं जास्त टेस्टी लागणार नाही आहे. म्हणून एक दोन मिनिटासाठी chicken परतवून झालं की मग यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एक दोन मिनिटासाठी हे chicken छान परतवून घ्यायचे. जोपर्यंत आपलं chicken परतवून होतंय ना तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर पाणी गरम व्हायला ठेवून द्यायचे, ज्यामुळे आपलं चिकनला चवही खूप छान येते. शिवाय आपलं chicken खूप पटकन शिजलं जातं. म्हणजे अगदी अर्ध्या तासामध्ये तुमचा चिकनचा अळणी रस्सा आणि चिकन सुकं दोन्हीही तयार होतं. आता चिकन सुकं कसं बनवायचं आहे याची रेसिपी तुम्हाला हवी असेल ना तर मला कमेंट करून सांगा, मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत उद्या शेअर करेल. झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर पुढच्या पाच ते सात मिनिटामध्ये chicken शिजून तयार होतं. मला एकूण सहा मिनिट लागले होते हे chicken शिजण्यासाठी. मध्यम आचेवर शिजवलेलं आहे, आपल्याला तरी वगैरे नको आहे यामध्ये, म्हणून मग जास्त तेलही वापरलेलं नाही आहे आणि गॅस मध्यम ठेवला होता. झाकण काढायचे आणि chicken शिजलंय की नाही हे चेक करून घ्यायचे. आता तुम्ही पण जर chicken न खाणारे असाल तर या पद्धतीने तुम्ही आरामात चेक करू शकता की chicken शिजलंय की नाही. एक पीस घ्यायचा चिकनचा आणि त्यामध्ये चमचा घालून बघायचा आहे. जर सहजपणे चमचा त्यामध्ये शिरला तर मग समजायचं की तुमचं chicken शिजलेलं आहे. chicken जसं शिजलेलं आहे ना त्याचप्रमाणे आपला अळणी रस्सासुद्धा तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान तयार झालेला आहे अळणी रस्सा. यामध्ये जास्त मसाले वगैरे नाही घालायचे ते, म्हणून मग अळणी रश्श्याला चव ती चिकनची येते, जी खूप खमंग लागते खाण्यासाठी, सॉरी पिण्यासाठी, कारण चिकनचा रस्सा हा पिला जातो. आता आपला चिकनचा रस्सा सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यासोबत तुम्ही थोडंसं वरून लिंबू पण देऊ शकता, पण श्रावणीला आणि तिच्या पप्पांना लिंबू नाही आवडत आहे, म्हणून मग मी त्यासोबत लिंबू दिलेलं नाही आहे. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा.
तुम्हाला जर चिकन सुकाची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मग राहिलेला चिकनचं मी जे सुकं बनवलं होतं त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण तुम्ही जेवढा लाईक्स करता ना तेवढंच मलासुद्धा व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन येतं. Thank you.